चला तर आज एक कष्टकऱ्याची प्रेरणादायक कथा पाहूया. कसोटीच्या काळात सापडलेले यश. आता आपल्याला एक शेतकऱ्याची गोष्ट सांगू इच्छिते. त्याचं नाव होतं राजू. साध्या आणि गरीब कुटुंबात जन्मलेला राजू अगदी लहान वयातच आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी शेतात काम करू लागला. त्याच्या कुटुंबात दोन छोटे बहीण भावंड आणि त्याचे आई वडील होते. त्याच्या वडिलांची तब्येत खराब होती, त्यामुळे कुटुंबाला शेतकामाची आणि जीवनाची धुरा सांभाळणं खूप अवघड जात होतं. राजूला आठवते, एकदा त्याच्या वडिलांना शेतात काम करताना अंगात वेदना होत्या आणि त्यामुळे त्याने ठरवले, मीच आता या कुटुंबाची जबाबदारी उचलतो. जरी राजू कष्ट करत होता, तरी परिस्थिती त्याच्या बाजूने नव्हती. हिवाळ्यात पाणी कमी, पावसाळ्यात पाऊस न होणे आणि काही वेळा त्याच्या कुटुंबाला जेवणाची कसरत करावी लागायची. अनेकदा तो रात्री लवकर झोपायचा, पण ताजेतवाने आणि प्रेरित होऊन दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून शेतात काम सुरू करायचा. कधी कधी आपल्या संघर्षाच्या मार्गावर इतका थकलेला आणि निराश झालेला राजू त्याच्या मनात विचार करत होता, हे सगळं म्हणजे काय? किती कष्ट करायचे? कुठून सुरुवात करायची? त्याला समजूनही काही वेळा दिसत होतं की तो ज्या श्रमाला करत आहे त्या मेहनतीला काही पुरावाही नाही. पण त्याच्या मनात एक गोष्ट कायम होती, माझं कुटुंब आणि माझी माती मी सोडणार नाही. एक दिवस जेव्हा परिस्थिती अगदी बिकट झाली होती, राजूने एक महत्त्वाचा निर्णय घेतला. आतापर्यंत जे काही केलं ते पुरेसे नाही. मला यापुढे काहीतरी वेगळं करायला हवं. त्याने ठरवलं की केवळ शेतकामात नाही, तर तो आपल्या कष्टांना व्यावसायिक रूप देईल. त्याने शेतात तयार होणाऱ्या विविध उत्पादनांचा विचार सुरू केला. त्याने काही नवीन तंत्र शिकून घेतली आणि शेतीच्या पारंपरिक पद्धतींच्या ऐवजी आधुनिक पद्धती वापरायला सुरुवात केली. पण सुरुवातीला त्याला खूप अडचणी आल्या. त्याने केवळ मेहनत घेतली होती, पण तरीही त्याला काही यश मिळत नव्हतं. कधी त्याच्या पिकांवर कीड आली, कधी पाणीच कमी पडत होतं. पण राजूने कधीही हार मानली नाही. त्याच्या मनात एकच ठरलेलं होतं, हे कष्ट निष्फळ जाऊ देणार नाही. राजूच्या कष्टांना हळूहळू यशाची चव लागली. त्याने जे नवीन तंत्र वापरले होते त्याचे परिणाम दिसायला लागले. त्याने पिकांची गुणवत्ता वाढवली. त्याच्या शेतीमध्ये नवीन तंत्रज्ञान वापरून उत्पादन वाढवले.
त्याचे व्यवसाय आता स्थिर होऊ लागला आणि त्याच्या कुटुंबाला एक नवा जीवनदायिनी मिळाली. राजूच्या मेहनतीला कधीच साजवलं नव्हतं, पण त्याच्या प्रत्येक पावलामध्ये कष्ट होते व विश्वास होता. त्याला समजलं होतं की यशाने त्याच्या पायाशी हात जोडले होते, कारण त्याने धीर आणि विश्वास ठेवला. आज राजू किंवा त्याच्या कुटुंबाचं जीवन तंतोतंत बदललेलं आहे. त्याचे घर, शेती सर्व काही त्याच्या कठोर परिश्रमाचे फळ आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याला कुठल्याही अडचणी किंवा कष्टांचा सामना करावा लागला तरी त्याने हार मानली नाही. आपण कधीही परिस्थितीवर होरपळू नका. जीवनाच्या कसोटीच्या काळातही तुम्हाला सापडलेलं यश तुमच्या मेहनतीचा आणि विश्वासाचा परिपाक असतो. कष्ट, संघर्ष आणि अथक प्रयत्न हेच यशाच्या मार्गावरची खरी गुरुकिल्ली आहेत. राजू आपल्यासारख्या एका साध्या माणसाने जीवनाच्या कठीण चढउतारांचा सामना केला आणि यशाच्या शिखरावर पोहोचला. त्याचं जीवन आपल्याला एक गोष्ट शिकवते, कधीही हार मानू नका आणि मेहनत करा. तुमच्याही आयुष्यात कोणत्याही कठीण परिस्थितीला तोंड देऊन तुम्ही पाहिलेलं यश प्राप्त करू शकता. तुमच्या कष्टांमध्येच तुमच्या यशाचं गुपित आहे. तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली? या संघर्षाच्या आणि यशाच्या कथेने तुमच्या जीवनात एक प्रेरणा दिली आहे का? तुम्ही देखील प्रत्येक दिवशी तुमच्या कष्टांचा, संघर्षाचा सामना करत तुमचं यश मिळवू शकता. आशा आहे की तुमचे कष्ट कधीच व्यर्थ जाणार नाहीत. यश तुमच्यापासून दूर नाही, फक्त त्याच्यावर विश्वास ठेवा. तुमचं यश तुमच्या हातात आहे. तुमचं जीवन तुमचं आहे. त्याला चांगल्या दिशा देण्यासाठी आजच निर्णय घ्या.